नमस्कार मित्रांनो, तर आपले पुन्हा एकदा आपल्या डिजिटल मराठी या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जर अमेझॉन या ॲपवर जर तुम्ही कोणते प्रोडक्ट मागवले आहे आणि ते प्रोडक्ट तुम्हाला जर खराब निघाले असेल किंवा त्यात तुम्हाला रुची नसेल तर ते प्रोडक्ट तुम्हाला वापस कसे करायचे ते सांगणार आहे. तर तुम्हाला इथे ऑर्डर्सवर क्लिक करायचे आहे. ऑर्डर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या प्रोडक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करत करत यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता रिटर्न अँड रिप्लेस आयटम यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला हे कशामुळे रिटर्न करायचं आहे हे तुम्हाला निवडायचं आहे आणि हे असे केल्यानंतर तुम्हाला पैसे आणि पैसेही वापस येतात. तर तुम्ही इथून कोणतेही एक ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. मी इथे खाल्ला ऑप्शन करतो आणि बेटर प्राईस अवेलेबलला क्लिक करतो मी. त्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला येथे खाली यायचं आहे. येथे तुम्हाला वाचू शकता, इथे refund to your bank account म्हणजे तुम्हाला पैसे अमेझॉन पे घ्यायचे आहे ते किंवा तुमच्या अकाउंटवर घ्यायचे आहे आणि मला इथे माझ्या बँक अकाउंटवर स्वतःचे घ्यायचे आहे, त्यामुळे इथे क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला इथं बँक अकाउंट तुमचं चूज करायचं आहे. इथे केल्यानंतर क्लिक आता ॲड अकाउंट आहे त्यावर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला तुमच्या बँकेचा IFSC code टाकायचा माहीत असेल तर येस करायचे आहे आणि जोही तुमचा असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे. तुमचा बँकेचा पासबुक असतो त्यावर तिथे तुम्हाला अकाउंट नंबरवर IFSC code दिसेल, तो पण आहे तो इथून टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असे बँकेच्या डिटेल्स असे दिसतील आणि तुम्हाला खाली यायचे आहे आणि जो पण तुमचा अकाउंट नंबर आहे तो येथे टाकायचा आहे आणि कन्फर्म करण्यासाठी तोच अकाउंट नंबर खाली टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड ह्याच्यावर बँकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा रिफंड टू your bank अकाउंटवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला बँक अकाउंटवर सिलेक्ट करायचं आहे. आता जर तुमचे बँक अकाउंटवर इथे दिसत नसेल तर तुम्हाला बँक अकाउंटला सिलेक्ट डन करायचे आहे आणि जर तुमचे बँक अकाउंट दिसत नसेल तर तुम्हाला अजून एकदा बॅक घ्यायचे आहे आणि पुन्हा जो रिटर्न किंवा रिटर्न या पॉलिसीवर क्लिक करायचं आहे आणि अगोदर कसं केलं तसेच करायचं आहे. रिफंड टू our bank अकाउंटवर करायचं आहे आणि ते चूज बँक अकाउंट करायचं आहे. त्यानंतर तुमचे इथे तुमच्या बँक अकाउंटला सिलेक्ट करायचं आहे. बँक अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर डन या करायचं आहे आणि ते ॲग्री करायचे आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता आपल्या इथे सर्व पोस्ट दिसेल. आता तुम्हाला इथे खाली यायचं आहे.
आणि खाली कन्फर्म your रिटर्नवर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म क्लिक केल्यानंतर आपली रिटर्न रिक्वेस्ट ही सबमिट झाली आहे आणि जे आपले पार्सल आहे ते रिटर्न झाल्यानंतर तुम्हाला ते घेऊन जातील आणि त्यानंतर तुम्हाला पैसे भेटतील. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला या व्हिडिओपासून खरंच समाधान झालं असेल तर आपल्या व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.